माझी तुमच्या चरणी, अहो विनंती माझी तुमच्या चरणी, असू दे हे हो सर्वांच्या ध्यानी. विनंती माझी तुमच्या चरणी, असू दे हे हो सर्वांच्या ध्यानी.
माझी तुमच्या चरणी असू दे हे हो सर्वांच्या ध्यानी. विनंती माझी तुमच्या चरणी असू दे हे हो सर्वांच्या ध्यानी.
विनंती माझी तुमच्या चरणी, असू दे हे हो सर्वांच्या ध्यानी. विनंती माझी तुमच्या चरणी, असू दे हे हो सर्वांच्या ध्यानी.
विनंती माझी तुमच्या चरणी असू दे हे हो सर्वांच्या ध्यानी. विनंती माझी तुमच्या चरणी असू दे हे हो सर्वांच्या ध्यानी.
ज्ञानाचे हो तुम्ही सागर, तुमच्यासारख्या रसिकाचं ज्ञान म्हणजे महान आहे. सागराप्रमाणे ज्ञान आहे तुमचं. आमच्यासारख्या छोट्याशा कलावंताचं ज्ञान म्हणजे कसपटा समान आहे. सागर कुठं आणि कसपट कुठं? म्हणून काय म्हटले? सभा तुम्ही बसला पंडित ज्ञानी, अहो रत्न पारखी 32 लक्षणी. सभा तुम्ही बसला पंडित ज्ञानी, अहो रत्न पारखी 32 लक्षणी. विनंती माझी तुमच्या चरणी, विनंती माझी तुमच्या चरणी, असू दे हे हो सर्वांच्या ध्यानी. विनंती माझी तुमच्या चरणी, असू दे हे हो.
विनंती माझी तुमच्या चरणी असू दे हे हो सर्वांच्या ध्यानी. विनंती माझी तुमच्या चरणी असू दे हे हो सर्वांच्या ध्यानी. विनंती माझी
चरणी, असू दे हे हो सर्वांच्या ध्यानी. विनंती माझी तुमच्या चरणी, असू दे हे हो सर्वांच्या ध्यानी. ज्ञानाचे हो तुम्ही सागर, ज्ञानाचे हो तुम्ही सागर, आणि दास तुमचा मी पामर. अहो दास तुमचा मी पामर. दर्शन तुमचे असेच घडावे. तुम्हासारख्या रसिकाचं दर्शन आम्हासारख्या छोट्याशा कलावंताला घडावं ते कधी कधी घडावं? दर्शन तुमचे असेच घडावे कधी? मंगलाशया शुभदिनी. दर्शन तुमचे असेच घडावे मंगलाशया शुभदिनी.
विनंती माझी तुमच्या चरणी असू दे हो सर्वांच्या ध्यानी. विनंती माझी तुमच्या चरणी असू दे हो सर्वांच्या ध्यानी.
दर्शन तुमचे असेच घडावे मागणी माझी देवा, मागणी माझे हेची देवा आणि नित्य घडावी या रसिक जनांची सेवा. अहो नित्य घडावी या रसिक जनांची सेवा. या ढवळी गावच्या सभा रंगनी कायम या रसिकांची सेवा घडावी अशी मनामध्ये इच्छा असते. खरोखरच या ढवळी गावाचं माझ्यावरती प्रेम आहे, माझं या ढवळी गावावरती प्रेम आहे. पण चालू वर्षी माझ्याच मनात आलं होतं ढवळी गावाला जायला नको, कारण का तो बदल झालाय. जो पूर्वी ज्या ढवळी गावामध्ये जे होतं ते आता राहिलेलं नाही, बदल फार मोठा बदल झालाय. म्हणून माझीच इच्छा नव्हती, तरी पण त्याची इच्छा आहे. तुम्हा सर्वांची इच्छा लांब, पण त्या महादेवाचीच इच्छा आहे. महादेवानं त्यांच्या मनामध्ये घातलं की जावा आणि आगरला बोलवा, त्याला बोलवून घ्या आणि हा कार्यक्रम त्याला द्या. तिची जर इच्छा असेल तर त्याच्या पुढे कोणाचं काही चालत नाही. भगवंताची इच्छा असेल तर कोणाचं काही चालत नाही. मग तो किती महान पंडित असला काय जरी असला तर काही उपयोग होत नाही. त्याची इच्छा पाहिजे नाही का? म्हणून काय म्हणले, मागणी माझी हेची देवा नित्य घडावी या रसिक जनांची सेवा. अहो या ढवळी गावच्या सभा रंगनी, या ढवळी गावच्या सभा रंगनी असू दे हो सर्वांच्या धन्य. ढवळी गावच्या सभा रंगनी असू दे हो सर्वांच्या ध्यानी.
विनंती माझी तुमच्या चरणी असू दे हो सर्वांच्या ध्यानी. विनंती माझी तुमच्या चरणी असू दे हो सर्वांच्या ध्यानी.
या ढवळी गावच्या सभा रंगनी असू दे हो सर्वांच्या ध्यानी. या ढवळी गावच्या सभा रंगनी असू दे हो सर्वांच्या ध्यानी.
विनंती माझी तुमच्या चरणी असू दे हो सर्वांच्या ध्यानी. विनंती माझी तुमच्या चरणी असू दे हो सर्वांच्या ध्यानी.
तेव्हा रसिको जाहीर केल्याप्रमाणे आम्ही आपल्यासमोर छोटंसं वगनाट्य सादर करतो. त्या वगनाट्याचं नाव आहे प्रेमाची फाशी. या वगनाट्याला आरंभापासून शेवटाला जाईपर्यंत सर्व रसिक प्रेक्षकांनी शांतता राखावी म्हणून पुन्हा एक वेळा नम्रतेची विनंती. विश्वकल्चरी रचले भवना सारा कलियुगाचा उलट वाहू लागला वारा. मूर्तीची का प्रकृती जैसी का सुमानी तुटकी तारा. बुद्धी बुद्धीचा नाना.
विचार अनाधीना.
झाकीत तिकीट दोन चार पाकिट तिकीट लावून पोस्टात नेऊन टाक, तिकीट लावून पोस्टात नेऊन टाक, तिकीट लावून पोस्टात नेऊन टाक.
बारीक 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 होते. किती मास्तर?
थुन्न थुन्न कत्त कत्त थुन्न थुन्न कत्त कत्त धतरी तिकीट धिन गिन गिन धतरी तिकीट धिन गिन गिन धा धतरी तिकीट धिन गिन गिन धा धतरी तिकीट धिन गिन गिन धा.
चला चला बसा. अशा नादात काय करंगले काय का भांगले अभिमाना. अशा नादात काय करंगले काय का भांगले.
आयला जोडीदार कायम पगारला पुढं आणि कामाला माग.
चालू कर बघ.
अवलाद कवा काम करत नाही, सगळं मला करायला लागतं या.
हा लय स्विच ऑफ होतो काय?
काय काय अजून जाग्यावर नाही तो, अजून किती वाजून गेलं?
दिसेना पांढरं मला. लाईट चालू कर जरा.
पुढं असेल काय दिवा लावलाय ना, कोणचा दिवा लावलाय सांग की.
कोणा कोणाच कोणाच देवा लाव.
हा आले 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 की माझंच नाव तुझ्या तोंडात. अरे बाबा, माणसाच्या पाठीमागे काय व्याप आहे का नाही?
कशाचा कशाचा याप आहे रे तुला?
अरे काय सांगू तुला.
कशाची याप आहे?
अरे बाबा, माझ्या चेहऱ्यावर तो काय पाहिजे होतं. किती जर केलं तर तू जीवाचा जीवलग मित्र आहे, आहे का नाही?
म्हणजे लय लय चेहरा पडलाय.
अरे तू माझा मित्र आहे, मी तुझा बाप आहे. हे
मी तुला काढला या.
या आईचा नालायक तुझ्या. अरे बापा समान आपण एकमेकाला समजतोय, आहे का नाही? पण काय सांगू तुला,
काय
बायकाचं प्रेम
मागला दांगा बंद करा, ए दांगा बंद करा. हा बोल. बंद करा रे.
प्रभाकर खिलारे,
हा
बायकाचं प्रेम जितकंच चांगलं तितकंच वांगळ आहे बाबा.
काय म्हणजे काय झाले? काय चेहरा लयच पडलाय.
अरे बाबा, माझी मंडळी गेली ना, म्हणजे कुठे माहेरी गेली.
अरे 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 हा माहेरला मग जाऊ दे का रे, झालं.
बायको नसल्यावर बायकोची किंमत कळती.
हा
तुला माहित नाही बाबा, ती कशी असो अर्धांगिनी आपले, पण माझी मैना गेली बाबा.
हा बायको असल्या एका एका लय उती येतो या, रोज दारू पिऊन हाणतच असतो.
होती तुझी, पण नाही नाही, बायकोची किंमत आपण केली तर बायको आपली किंमत करत असती.
हा हा लगा त्यानं धुणं भांडी करायचं, भाकरी तुकडा करायचा, घालायचा ह्याला, आणि ह्याचं कणक खाय.
म्हणून कसं आहे ऐकायचं त्याला. चला.
हा.
झाला महिना,
Hello hello hello.
हा.
ती बंद राहते.
झाला महिना, मला झोप येईना, माझी गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, माझी मैना.
गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना.
झाला महिना, मला झोप येईना, माझी गेली मैना, गेली मैना, माझी मैना, गेली मैना, माझी मैना, गेली मैना, माझी मैना.
गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना.
माझी मैना गेल्यापासून माझ्या जीवाचं काय होते?
काय?
आणि कशी गेली?
कशी गेली? काय दिवस काय होते?
नवीनच लग्न झालं
कधी गेले वाईट वाटत.
आणि ती गेली बाबा.
तुलाच माहित आहे.
नव्यानच झालं लगीन, त्यात हे आलं बेगीन. नव्यानच झालं लगीन, त्यात हे आलं बेगीन. सण वर्षाचा दिवाळी आला नि आला मुराळी. सण वर्षाचा दिवाळी आला नि आला मुराळी. सजनी निघाली काढत माहेराला जायला, सजनी निघाली काढत माहेराला जायला. दादा म्हणाया माझा धीर होईना, माझा धीर होईना. गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, गेली मैना, माझी मैना.
गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना.
माझी मैना कशी होती?
कशी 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 होती?
कशी होती? काय तिचं ते बोलणं, काय तिचं ते बघणं.
काय तिचं ती हसणं.
कसं?
मैना कशी होती?
कशी?
तिचं ती गाली हसन मला पाहून लाजन, तिचं ती गाली हसन मला पाहून लाजन. काल झोपेच्या भरात आली ती माझ्या स्वप्नात, काल झोपेच्या भरात आली ती माझ्या स्वप्नात. हुर हुर वाटी जीवात अन्न गोड लागेना, हुर हुर वाटी जीवात अन्न गोड लागेना. तन्या जीवाची होती अशी दैना होती, अशी दैना. गेली मैना, गेली मैना, गेली मैना, माझी मैना, गेली मैना, माझी मैना.
गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना.
झाला महिना मला झोप येईना, माझी गेली मैना, गेली मैना, गेली मैना,
गेली मैना माझी मैना, गेली मैना माझी मैना.
मैना. जाऊ दे, गेली.
जाऊ दे, गेली तर का आता काय त्याला?
जाऊ दे. हाय हाय ना तुझी कधीतरी.
काय का? हो, माझी बायको तुझी भनच आहे. त्याला काय घरीकडे आला गेला जेवला खालास तर काय वाईट वाटायचं काय?
असू दे. ती तर बिचारी मला खापी म्हणत.
अरे भन आहे तुझी.
तुझ्यासारखी नालायक नव्हती.
किती केलं तर तुझी भन आहे.
अरे असू दे की, बहीण म्हणून तर बोलवर का नाही?
आणि मग काय?
तुझ्यासारखी माझ्या डोळ्यात ओळख आहे, तुझ्या डोळ्यात ओळख नाही नालायक का?
हा.
असं कर, आता महाराज येते.
लाईट गेली काय?
लाईट गेल्या बघा लाईट.
तिला आता घरात घेऊ नका हो.
आता कशाला घेतो? दुसरं लगीन करायचं काय त्याला काय?
हे बघ, आता महाराजाला वेळ आहे.
हा.
मी होतो राजा आणि तू हो शिपाई.
हा.
तुला काय अक्क बिक्कल आहे का?
का?
हा? तू राजा म्हणजे तुझं तोंड राजाच आहे का सांग बरं?
अरे म्हणजे खरं खरं राजा व्हायचा आहे बे.
न तू राजाहून दिसतोयस का सांग की?
मग नेवऱ्यावारी तर दिसतोय का नाही?
तुझ्या आईचा भंगार.
आवाज जात नाही, माग आवाज जात नाही लोकांना.